नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमी कालावधीच्या कापसाची लागवड करायची आहे, तर कोणते वाण आहे जे कमी कालावधीत निघतील आणि आपल्याला दिवाळीमध्ये आपला कापूस घरी येतील आणि आपल्याला चांगलं असं उत्पादन देतील, असे वाण आपण या व्हिडिओत आपल्याला सजेस्ट करणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं मी मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, कारण की असेच आपण शेतीविषयी माहिती या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून आणत असतो, जे आपल्याला पहिले याचे नोटिफिकेशन मिळेल. आणि मित्रांनो, आपलं लहान चॅनल आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट करा अशी मी विनंती करतो आणि व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, कमी कालावधीत निघणारं चांगलं वाण, चांगलं उत्पादन देणारं वाण कोणतं आहे तेच आपण या व्हिडिओत मी सजेस्ट करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर चांगलं आपल्याला कमी कालावधीत निघणारं वाण, चांगलं उत्पादन देणारं वाण 15 ते 18 क्विंटल असं 1 ते 2 वाणाचे आपण आपल्याला सजेशन करणार आहोत मी. तर मित्रांनो, पहिलं वाण आहे तर धरती कंपनीचं मेरिट, हे चांगलं कमी कालावधीचं वाण आहे, चांगलं उत्पादन देणारं वाण आहे. मित्रांनो, हे चांगलं शाखेवाढ होणारं झाड आहे, चांगले याचे बोंड आहे. आपल्याकडं सिंचनाची सोय नसेल तरी चालेल, कोरडवाहूसाठी चांगलं उत्पादन देणारं वाण आहे. याची निवड करून आपण लागवड करू शकता.
आणि मित्रांनो, दुसरं आहे तर आपलं राशी कंपनीचं मेघना 530. हे सुद्धा आपल्याला कमी कालावधीत निघणारं आणि सिंचनाची आपल्याकडे सोय नसेल तरी निघणारं हे सुद्धा चांगलं वाण आहे. याचेसुद्धा झाडाची शाखेवारी चांगली होऊन याचंसुद्धा बोंड मोठा आहे आणि याचंसुद्धा आपल्याला राशी कंपनीचं मेघना 530 याचंसुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन मिळते कमी कालावधीमध्ये आणि आपल्या दिवाळीमध्ये आपला कापूस घरी येऊ शकते. तर मित्रांनो, हे असे कमी कालावधीत निघणारे आणि सिंचनाची सोय नसेल तरी चांगले उत्पादन देणारे हे वाण आहे. याची आपण निवड करून लागवड करू शकता. आणि मित्रांनो, आपली माहिती आवडल्यास लाईक करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.